नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. लहान मुलं पालेभाज्या खात नाहीत, मग अशा वेळी एक आईचा प्रयत्न असतो की मुलांनी हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि काही ना काहीतरी जुगाड करून आपण मुलांच्या पोटामध्ये हिरव्या पालेभाज्या घालण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातलाच प्रयत्न आज मी करणार आहे. म्हणजेच माझ्या मुलांना पालक अजिबात आवडत नाही, तर त्यांच्यासाठी आज मी पालकपासून पालक पुरी आणि पालक पराठा बनवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, समजायला सोपी आहे आणि साहित्यसुद्धा खूप कमी आहे, त्यामुळे पटकन होणारी आहे. आणि अशी खुसखुशीत मसाला पुरी तुम्ही तुमच्या मुलांना बनवून दिली तर ते नक्कीच आवडीने खातील. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन ही मसाला पुरी कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी एक जोडी पालक घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि ही पालक थोडीशी सुकलेली आहे, कारण ही 2 दिवसापूर्वी मी साफ करून घेतली होती, त्यामुळे त्याची पानं थोडीशी सुकलेली आहेत. आणि मुलं पालक खात नाहीत, त्यामुळे काय बनवायचा हा प्रश्न होता, त्यामुळे ती फक्त साफ करून मी फ्रीजमध्ये ठेवली होती. तर चला आता आपण ही पालक स्वच्छ करून घेतलेली आहे, पुढची प्रोसेस करून घेऊया. आता इथे गॅस ऑन करून यावरती एका पातेल्यामध्ये आपल्याला पालक पूर्ण यामध्ये व्यवस्थित बुडली जाईल इतपत पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला खळखळ उकळेपर्यंत गरम करायचं आहे. अशीच पालक तुम्ही वाटून टाकली तर त्या पालकचा वास येतो आणि ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा ही पालकपुरी खाऊ शकणार नाही. त्यामुळे याचा अगदी थोडासा वास घालवण्यासाठी आपल्याला पालक गरम पाण्यामध्ये थोडीशी डीप करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी अगदी व्यवस्थित खळखळ उकळायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता गॅस बंद केला, पाणी उकळायचं थांबलं. आता यामध्ये आपण पालक डीप करून घेऊया. आपल्याला पालक यामध्ये शिजवून घ्यायची नाही, तर फक्त 10 ते 15 सेकंद ही अशीच पाण्यामध्ये ठेवायची आहे. यावरती झाकणसुद्धा ठेवायची गरज नाही. अशाच प्रकारे आपल्याला यामध्ये घालून पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायची आहे. अशा प्रकारे चमचाच्या साहाय्याने आपण हे पानं पाण्यामध्ये व्यवस्थित डीप करून घेऊया.
आता हे उकळत्या पाण्यात आपल्याला असंच 10 ते 12 सेकंद ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचे नाही. आणि पाणी हे खळखळ उकळलेलं आहे, त्यामुळे आपल्याला शिजवण्याची प्रोसेस करायची नाही. फक्त 10 ते 12 सेकंद ठेवून घेऊया. आणि त्यानंतर या पालकचा रंग असाच हिरवागार राहण्यासाठी बाजूला इथे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 10 ते 12 सेकंद झाल्यानंतर पालक थंड पाण्यामध्ये घालायचे आहे, त्यामुळे त्या पालकचा रंग तसाच हिरवागार राहतो. तुम्ही ते बघू शकता, थंड पाण्यात घातल्यामुळे पालकचा रंग अजिबात बदलत नाही. त्यानंतर इथे मसाला बनवण्यासाठी कमी तिखट असलेली हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचे कच्चे जिरे घेतलेले आहेत. इतकंच आपल्याला यासाठी लागणार आहे. तिखट मिरची असेल तर प्रमाण कमी करू शकता, तिखट कमी असेल तर प्रमाण वाढवू शकता. कारण पालकपुरी आहे त्यामुळे त्याचा रंग तसाच ठेवण्यासाठी इथे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे आणि मिक्सरला मी हे जाड भरड वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप बारीक वाटायचं नाही, अगदी जाड भरड वाटायचं आहे. अशा पद्धतीने लाल तिखटसुद्धा घालू शकता, पण पालकचा रंग हिरवा आहे त्यामुळे यामध्ये मी तोच रंग म्हणजेच हिरवी मिरची वापरणार आहे. त्यामुळे ती पुरीसुद्धा ही मिरची कमी तिखट असल्यामुळे इथे मी 5 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 ते 6, त्यामुळे ही पुरी जास्त तिखट होणार नाही. मसाला तयार झाला. आता कणिक मळण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपण एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे हे 250 ग्राम पीठ आहे. पिठामध्ये सुरुवातीला आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. हिरवी मिरची वाटत असताना जर तुम्ही त्यामध्ये मीठ घातलेलं असेल तर या ठिकाणी मिठाचं प्रमाण जपून घालायचं आहे. घातली नसेल तर पिठामध्ये व्यवस्थित आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही पुरी अगदी हलकी क्रंची होण्यासाठी यामध्ये आपण 2 मोठे चमचे रवा घालत आहोत, म्हणजेच 20 ग्राम इथे रवा घेतलेला आहे. त्यानंतर ही पुरी खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ हे मी 20 ग्राम घेतलेलं आहे. बेसन पीठ आणि रवा अगदी एकाच प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. 20 ग्राम रवा आणि 20 ग्राम बेसन पीठ घेतलेला आहे आणि यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि अगदी तो हलका क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर इथे तुम्हाला जर तीळ आवडत असतील तर तुम्ही तीळ घेऊ शकता, आवडत नसतील नाही घातले तरी चालतील, पण तीळ घातल्यामुळे ही पुरी चवीला खूप छान लागते. इथे 2 मोठे चमचे मी तीळ घातलेला आहे. हे गावरान तीळ आहेत, त्यामुळे या तिळाचा रंग तुम्हाला थोडासा लालसर दिसत आहे. याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचे मिळणारे तीळ या ठिकाणी वापरू शकता. आता यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया.
पालक पूर्णपणे थंड होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला त्या पालकची प्युरी करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण थंड तेल म्हणजेच रूम टेम्परेचर जे तेल असतं ते एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेलाचं मोहन घालायची सुद्धा गरज नाही, कारण यामध्ये आपण हलकी क्रंची आणि खुसखुशीत होण्यासाठी रवा आणि बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे तेलाचं मोहन नाही घातलं तरी चालेल. तुम्ही रूम टेम्परेचरचं तेल 1 ते 2 चमचे घालू शकता. आता हे सुरुवातीला आपण चमचाने मिक्स करून घेतलेलं आहे. पालकमधलं पूर्ण पाणी काढून पालकसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. पूर्ण पाणी आपल्याला त्यामधलं निथळून घ्यायचं आहे आणि पालकची फक्त पानं या ठिकाणी आपल्याला वाटून घ्यायची आहेत. पालकच्या वाटलेल्या ग्रेव्हीमध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाण्याची गरज वाटली तर परत याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हेच पाणी आपल्याला परत कणिक मळण्यासाठी वापरायचं आहे. ही पालक प्युरी आता आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. मी एका वेळी ही पूर्ण प्युरी यामध्ये ॲड केलेली आहे, कारण आपण रोज कणिक मळतो त्यामुळे आपल्याला अंदाज येतो की कणिकसाठी आपल्याला पाणी किती लागणार आहे. त्यामुळे ही प्युरी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला परत या ठिकाणी पाणी लागणार आहे. त्यामुळे मी एका वेळी ही प्युरी पूर्ण पिठामध्ये ओतून घेतलेली आहे. सुरुवातीला चमचाने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला ही हाताने मळून घ्यायचं आहे. तर इथे मी ही कणिक मळून घेतलेली आहे, पण खूप घट्ट झालेली आहे. परत यामध्ये आपल्याला पाणी लागणार आहे आणि हे पीठ मी फक्त पालक प्युरीमध्येच मळून घेतलेलं आहे, त्यामुळे हे खूप घट्टसर झालेलं आहे. आणि यामध्ये रवा घातल्यामुळे ती रवा फुलण्यासाठी आपल्याला ही कणिक थोडीशी सैलसर मळायची आहे, त्यामुळे त्यातला रवा अगदी छान फुलला जातो. तर परत त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी परत या पिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि परत आपण हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही कणिक मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटासाठी ही कणिक भिजू द्यायची आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि तोही मी बारीक रवा वापरलेला आहे. जाडसर रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला थोडासा फिरून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता कणिक सुरुवातीपेक्षा थोडीशी ही घट्टसर झालेली आहे, कारण आपण सुरुवातीला रवा भिजण्यासाठी ही कणिक थोडी सैलसर मळली होती, त्यामुळे रवा छान भिजल्यामुळे तो फुललेला आहे. आणि आता मी थोडंसं हाताला तेल लावून परत ही कणिक अगदी हलक्या हाताने मळून घेत आहे.
अगदी व्यवस्थित ही कणिक मळून तयार झालेली आहे. यातला एक पिठाचा गोळा घेऊन चपातीप्रमाणे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही सेपरेट अगदी छोटे छोटे गोळे करून त्यापासून पुरी बनवू शकता किंवा अशा पद्धतीने एक मोठी चपाती लाटून त्याचे ग्लास किंवा एखादा कटर असेल किंवा वाटी असेल त्याने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. यामुळे प्रत्येक वेळी गोळा घेऊन ती पुरी लाटण्यापेक्षा काम सोपं होतं आणि पटकन होतं. त्यामुळे इथे माझ्याकडे ग्लास आहे, या ग्लासाने या ठिकाणी मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुऱ्या कट करून घेत आहे. आता ह्या पुऱ्या कट करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे पीठ आहे अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला ते पटकन मळून सुद्धा घ्यायचं आहे. ते बाजूला ठेवल्यानंतर त्या पिठाची चव वेगळी होते आणि त्या पिठातच आपण मिक्स केल्यामुळे ते एकत्रित व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आता ह्या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये आपण कोणताही फूड कलर वगैरे घातलेला नाही, तरीसुद्धा या पुरीचा रंग खूप हिरवागार खूप छान आलेला आहे. राहिलेल्या पिठाच्या सुद्धा इथे मी सुरुवातीप्रमाणेच पुरी कट करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. पुऱ्या तयार करून झाल्या. आता पुरी तळण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये पुऱ्या अगदी व्यवस्थित तळल्या जातील इतपत आपल्याला तेल घालायचं आहे, कारण तेल कमी झालं की पुऱ्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि त्या व्यवस्थित फुगतसुद्धा नाहीत. म्हणून यामध्ये आपल्याला पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातील इतपत आपल्याला तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता तेल तापल्यानंतर यामध्ये पटकन आपल्याला पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, त्यामुळे तेल खूप जास्त तापलं जातं आणि पुऱ्या व्यवस्थित फुगत नाहीत आणि त्या पटकन करपल्या जातात. तुम्ही इथे बघू शकता अगदी प्रत्येक पुरी खूप छान अशी फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान रंगावर ह्या पुऱ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशा ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. अगदी थोडासा लालसर रंग झाला तरी चालेल, पण तुम्ही पटकन खूप जास्त तेल तापून त्यामध्ये पुरी घातली तर ती फुगत नाही आणि ती पटकन करपली जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पुरी तळून घ्यायची आहे आणि ही पुरी तळण्यासाठी खूप जास्त वेळ नाही, फक्त 1 मिनिट लागलेला आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने काठोकाठ ही पालक पुरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या पुऱ्या काढून घेऊया आणि उरलेल्या पिठाचे सुद्धा इथे मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा आपण सुरुवातीप्रमाणेच तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पालक खात नसतील तर मस्त खुसखुशीत अशा पुऱ्या तुम्ही मुलांना पटकन बनवून देऊ शकता.
आणि ही पुरी खूप पातळ लाटली तर ती तेलामध्ये अजिबात फुगली जाणार नाही. त्यामुळे मध्यम जाडीची ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यामुळे ती अजिबात मऊ पडत नाही, पण खूप खुसखुशीत अशी होते. त्यामुळे ती खूप जाड होईल, मऊ पडेल म्हणून पातळ अजिबात लाटायची नाही. मध्यम जाडीची ही पुरी लाटून घ्यायची आहे. उरलेल्या सर्व पुऱ्या तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशा तळून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला एक पुरी मी इथे हातात घेऊन दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी काठोकाठ जशी आपण तळून ठेवलेली आहे तशीच्या तशी ती फुगलेलीच आहे. ही पुरी अजिबात मऊ पडत नाही. तर अशा पद्धतीने पालक पुरी नक्की करून बघा. यापासून मी पराठासुद्धा बनवलेला आहे. आता ही पुरी किती जास्त प्रमाणात खुसखुशीत झाली आहे ते बघूया.